नवीन मुलीचं लग्न झालं, लग्न झालं आणि जावाई आले. कोण जावाई? कोण आ जावाई? आता सासूबाई लय आवडत महाराज जावाई. काय एवढं जावाई प्रेम असतं मला काय कळलं नाही बरं आतापर्यंत. नाकाचा मोती ठेवी गहाण आणि राखी जावयाचा मी काय सासू जावायच्या गोष्टी सांगायला उभी नाही इथं, पण सिद्धांत गोड आहे म्हणून मला दृष्टांत द्यायचा.
मान.
आता आले जावाई, मुलीने सांगितलं, आई गा तुझ्या जावायला बासुंदी फार आवडते. आता बासुंदी म्हणल्यावर सासूचा जरा चेहरा पडला का? कारण यांना दूध लय आवडतं ना महाराज, इतकं दूध प्रिय. तुम्ही माणसाला एवढं कॉन्फिडेंटली कसं काय बोलता सांगते ना महाराज, लय जीव यांचा महाराज, काय करावं आता. आता हिनं काय केलं, पहिलं 5 लिटर दूध बाहेरून 15 लिटर बोलवलं, 20 लिटर दूध. गावाकडलं वातावरण, 3 दगड मांडले, चूल तयार केली, त्याच्यावर कढाई ठेवली, त्याच्यात ते दूध टाकलं. तुम्ही म्हणाल एकटा जावाई होता का राक्षस होता 20 लिटर? तसं नव्हतं ते. जावयाचा मान किती ठेवते हे दाखवण्याकरता बावकीला बोलवलं होतं. बावकी, भावबंद, भावबंद, भावबंद. या आतापासून नाही, पहिल्यापासून बेजारी भावबंदाची. जाऊ ते न बोललेलंच बरं आहे का नाही. आता ते भावबंदालाही बोलवलं महाराज. ही बासुंदी तयार करते बरं का महिला मंडळ. केशर टाकलं, केशर ती काय महाराजाला बासुंदी बनवित होती होय, जावायला बनवित होती. केशर, काजू, बदाम, साखर, हातात चमचा आणि ती बासुंदी घोटते महाराज. आता ती बासुंदी घोटते, पण तिला झालेली होती सर्दी. काही लई प्रोफेशनल सासू असन का काय, रुमाल नाही काय नाही. हा हा हा. आता ते जावाई आपलं पलीकडं बसलेलं होतं. आता ते जावायला काही सासू दिसत नव्हती, सासूबाईला जावाई दिसत नव्हते, जावायला सासूबाई दिसत होती. आणि ती फजिती पाहून जावायला यायचा हसू, अरे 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 मी चुकीच्याच वेळेला आलो म्हणले, सासूला लय सर्दी झाली वाटतंय, पण ठीक आहे. जावायचं लक्षच महाराज बासुंदी बनवायचं काम चालू होतं ना, इथपर्यंत शेंबूड होता तोपर्यंत ठीक होतं, पण तिला आली शिंक. जशी शिंक आली तसा नाकातला मसाला, आता तो मसाला पडला आणि जावयानं पाहणं, जावई असा उभाच राहिला, राम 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 म्हणला. काय सासू हुशार आहे, आता पाहू म्हणला नेमकं काय करते, सगळी बासुंदी फेकून देते का काय. हिनं इकडं तिकडं पाहिलं, कोण नाही दिसत म्हणली, एवढी काय फेकून द्यायची का काय मनातल्या मनात. हातातला चमचा, मसाला आणि बासुंदी.
आता त्या जावयानं तो कपाळावरच हात मारला. तो म्हणला कुठून बुद्धी आली आणि बासुंदी बनवायला सांगितली. याचा चेहरा पडला महाराज. ही खुशीच होती, हिला वाटलं कुणी काय पाहिलंय. आता बासुंदी तयार झाली, भावकी जेवायला बसली. भावकीला बिचारीला काहीच माहिती नव्हतं, त्यांच्या फक्त डोक्यात होतं फुकटचं खायचं पोटभर, काय होतं बाकीचं काय घेणं देणं असतं हाय का नाही. असं पूर्ण पंगत बसली, जावाई बसला. आता जावायच्या ताटाला पाट, पाटीला पाट, बसायला पाट, काय त्या जावायचा थाट विचारू नका. रांगोळीन बिंगोळीन ताट. आता हे भावकीला वाढलं, भावकीला पुंडलिका वरदा सुद्धा घेतलं नाही. आता काय सांगा, त्यांचं लक्ष त्या द्रोणाक कोणत्या बासुंदीच्या. आता ते त्यांनी पाणी कसं तरी फिरवलं, चपाती खाल्ली नाही, भाजी खाल्ली नाही, चटणी खाल्ली नाही, द्रोण घेतले डायरेक्ट वरपायला लागले महाराज. फरा फरा आवाज यायला लागला. आता तो जावाई काय करायचा, ताटा पाहायचा आणि लोकांच्या तोंडा पाहायचा आणि किळसवानं तोंड करायचा. पुन्हा ताट, बासुंदी दिसतच नव्हती, मग नाकातला मसालाच दिसायचा. आता काय करेल, जावायचा चेहरा पडला. ते पाहिलं सासूबाईनं पळतच आली महाराज. जाय बापू, अहो तुमच्यासाठी बासुंदी केली पण सगळी बासुंदी या भावबांधाने संपवली. म्हणले तुम्ही तर काहीच खायला तयार नाही. ते म्हणले माझी तब्येत बिघडली. बिघडली? आतापर्यंत तर चांगले होते. नाही म्हणे पोटात कळ आली माझ्या, मला काही खायची इच्छा नाही. अशी कशी इच्छा नाही? म्हणली मला माहितीये लग्नातला एक तोळा राहिलाय. सासू म्हणजे लय सुपीक डोकं चालवते महाराज. एक तोळा राहिलाय, थांबा म्हणली. अर्धा अर्धा तोळ्याच्या बांगड्या काढल्या आणि समोर ठेवल्या. जावाई बापू एक तोळा घ्या पण बासुंदी. ती म्हणले काय जबरदस्ती सासूबाई, मी तुम्हाला 2 तोळे देतो पण ही बासुंदी खायची काय मला सांगू नका. अरे म्हणले असं काय, नक्की कोणतरी काहीतरी बोललं. आता तिनं लगेच आवाज दिला, ओ पप्प्याच्या बापा तुम्हाला तर काही <laughs> तुम्हाला तर काही कळतच नाही. म्हणले या इकडे. आता ह्या लई म्हणले इकडे या. तिथे म्हणलं काय झालं, काय एवढं जोरात बोलवलं? अहो तुम्हाला काही कळतं का नाही, इथं जावाई जेवत नाही काय नाही. अख्ख्या बावकीनं म्हणली पार फुगूच तरी पूर्ण बासुंदी संपवली, जावाई जेवतच नाही, जेवत नाही. हा जावाई बापू हात जोडले बरं का, सासऱ्यानं हात जोडले. जावाई बापू कमून जेवण नाही करत? बुलेट पाहिजे का बुलेट बुलेट? तो जावाई म्हणला ओ बुलेट मी तुम्हाला कार ठेवून जातो पण मला ही बासुंदी खायची काही सांगू नका म्हणले. पक्क वैतागलेलं महाराज, करणार काय आता, कमी जास्त बोलता येत नाही. बरं दोघांचं ऐकत नाही तर मग बोलावलं कोणाला?
त्याची ती बायको पत्नी आहे की नाही, सौभाग्यवती आलीच महाराज. अ लग्न झालं, तुम्हाला ऍडजस्ट केलं, तुमच्या मायबापाला ऍडजस्ट केलं, सगळ्यांना ऍडजस्ट केलं आणि आज माझ्या घरी आलात, पहिल्यांदा माझ्या घरी आलात. माझी आई टॉयलेटला गेली, हातपाय धुतले नाही तशी बासुंदी बनवते. राम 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 राम. यांनी तर आता रुमालच लावला महाराज. तो म्हणला ए गप बोलू नको, म्हणला मला इच्छा नाही. इच्छा नाही काय इच्छा नाही? काही गोष्टी समाजात सांगता येत नाही. याच्यावरून अजून एक सांगतील ना घरी गेल्यावर, पण आम्हाला दम आहे का लगेच ऐकायचा. तो म्हणतो नाही सांगता येत इथं, नाही पण मला ऐकायचंय ना. म्हणले ऐकायचंय, इंग्लिशमध्ये एक अक्षर आहे आउटलेट, अतिप्रमाण. तो म्हणला तुला खरंच ऐकायचं? हो म्हणले मला खरंच ऐकायचंय, तुम्ही बासुंदी का खात नाही? तो म्हणतो बासुंदी खाऊ का तुझ्या आईचं शेंबूड खाऊ सांग. आता सासू जे भामटी झाली ना महाराज, जे गेली ती आतापर्यंत वापस आलीच नाही. मला माहिती आहे दृष्टांत विनोदात्मक होता, पण आता सिद्धांत आहे का महाराज? सिद्धांत इतका गोड आहे. कोणती सासू? हो नाही तर उद्या काय सांगितलं ताईने, शेंबूड म्हणत होत्या भाऊ, काय कळलं नाही. नीट ऐकून जा, हे वाक्य नीट ऐकून जा तर कळेल. कोणती सासू, कोणते जावाई, कोणती भावकी, कोणती बासुंदी, ऐका व्यवस्थित. या प्रपंचरूपी सासरवाडीमध्ये संतरूपी जावाई येतात. प्रश्न होता ना लोकांचा, संत सुखी का आम्ही दुःखी का? याचं उत्तर ऐका. या प्रपंचरूपी सासरवाडीमध्ये संतरूपी जावाई येतात आणि जी भावकी आहे ना ती भावकी आपली भावकी नाही घ्यायची, बांधावरून बांधणारी ही भावकी नाही. मग भावकी म्हणजे तुम्ही आम्ही जीव, प्रत्येक जीव त्या संतांबरोबर या मृत्यू लोकात येतो. आणि मायारूपी सासू काय करते? मायारूपी सासू पंचविषयाची बासुंदी बनवते बरं का, नीट ऐका. संतरूपी या प्रपंचरूपी सासरवाडीमध्ये संतरूपी जावा येतात, तुम्ही आम्ही भावकी जीव सुद्धा येतो. ही मायारूपी सासू पंचविषयाची बासुंदी बनवते आणि बासुंदी बनवत असताना त्याच्यामध्ये त्रिविध ताप पडतो, संसार दुःख पडतं आणि संसार दुःख त्या बासुंदीमध्ये पडलेलं हे कोण पाहतं? संतरूपी जावाई पाहतात. आणि जावाई विचार करतात, त्या विषयाची जावाई किळस करतात, कारण संतांना विषयाची किळस आहे महाराज, किळस वाटते. हे त्रिविध ताप नको, हे संसार दुःख नको, हे पंच विषय नको महाराज. संतरूपी जावाई त्याची किळस करतात. आणि हे तुम्हा आम्हा सामान्य जीवाला याचं ज्ञान. मग तुम्ही आम्ही काय करतो, वाट्याच्या वाट्या येऊ द्या की नाही, वाट्याच्या वाट्या ही बासुंदी त्या ठिकाणी पितो, प्राशन करतो. हे पंचविषय त्या ठिकाणी आम्ही पितोय, हे त्रिविध ताप पितोय, संसार दुःख पितोय. म्हणून तुकोबाराय म्हणतात संत त्याच्याकडे डोकूनही पाहत नाही. संत या जगाला मिथ्या समजतात, बरोबर आहे का नाही? संत या जगाला मिथ्या समजतात. ब्रह्म सत्य जगत मिथ्या जीव ब्रह्मावे ना परहा एका सत्य सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला कागा हा दाविला जगदाकार. म्हणून तो देव सत्य तुकोबाराय म्हणतात हे साधूंना माहिती आहे.